आणि नवरात्र उत्सवासाठी रोज नैवेद्य दिला जातो. किती वर्ष झालं ही नैवेद्याची सेवा बजावताय तुम्ही?
ही आमची तिसरी पिढी आहे नैवेद्याची.
ही सेवा करत असताना नैवेद्यामध्ये काय काय दिलं जातं? श्री महालक्ष्मी देवस्थान हे प्रमुख शक्तिपीठांपैकी एक असं प्रमुख शक्तिपीठ आहे. तर इथं आता नवरात्र उत्सव चालू होणार आहे आणि नवरात्र उत्सवासाठी रोज नैवेद्य दिला जातो, सकाळी 12:30 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता. तर त्या नैवेद्याची तयारी कशा पद्धतीनं असतं, त्या नैवेद्यामध्ये काय काय दिलं जातं आणि तो नैवेद्य कशा पद्धतीनं बनवला जातो हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याबरोबर आज आहेत हा नैवेद्य दाखवण्यासाठी प्रियांका बोंद्रे मॅडम. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झालं ही नैवेद्याची सेवा बजावताय तुम्ही?
ही आमची तिसरी पिढी आहे नैवेद्याची.
तिसरी पिढी आहे तुमची नैवेद्याची, म्हणजे ह्या आधी पण जो तुम्ही नैवेद्य करत होता ते तुमच्या पिढ्यांनीच केलेला आहे.
हो हो.
बर, हा
गंगा आजी, सुधा विनायक बोंद्रे, मम्मी माझं प्रियांका प्रदीप बोंद्रे, तिघी जणी करतो आम्ही.
बर. किती वर्ष झालं तुम्ही करताय तरी तुमच्या पिढीनंतर?
आता मला 30 वर्ष झाले, 100 वर्ष होऊन गेले असतील बहुतेक.
तुम्ही कोणत्या वर्षापासून ही सेवा करताय?
मी 2008 पासून करते.
मग ही सेवा करत असताना नैवेद्यामध्ये काय काय दिलं जातं?
नैवेद्यामध्ये फळभाजी, पालेभाजी, चटणी, कोशिंबीर, वरण भात हे महानैवेद्य, दही, दूध, तूप हे महानैवेद्य जो असतो तो केला जातो. पूर्वीपासून आहे तोच करतो आम्ही असं आहे.
मग सकाळ संध्याकाळ वेगवेगळा नैवेद्य दिला जातो देवीला?
हा, संध्याकाळी लाडू करायचे असतात, दुपारी पुरणपोळीचा नैवेद्य असतो महानैवेद्य, मगच आरती होते असं आहे.
असं आहे का?
हा,
ही नैवेद्य जे तुम्ही करताय ते भरण्यापासून देवीपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं?
मी करायचं काम करते, मुलगा भरायचं काम करतो, असं जरा लागते करायला सगळ्यांना. एकटीच नव्हेच हे काम, तरी पण मुलगा मदत करू लागतो मला.
संध्याकाळचं आता तुम्ही म्हटला की करंजा, लाडू वगैरे लागतात, तर ते रोजच्या रोज बनवलं जातं?
हा. हो हो, रोजच्या रोज असतो.
ताजं बनवलं.
बेसन लाडू, बेसन लाडू हे 2 दिवस असतात.
म्हणजे पूर्ण वेळ तुमचा हा सगळा नैवेद्यामध्ये जातो.
ह्याच्यातच जातो नैवेद्य.
बर. तो की नवरात्र उत्सव चालू होतोय, मग त्याच्यासाठी असा काही खास नैवेद्य केला जातो का?
खास म्हणजे आता आहे तोच नैवेद्य, 5 पोळ्या, खीर, मसाले भात हे जादाच फक्त असतो, बाकी आहे तेच नैवेद्य असतो पुरणपोळीचा.
पुरणपोळीचा. आणि आता वर्षभरात कसं आहे, देवीचे अनेक उत्सव येतात, अक्षय तृतीया येते, गुरुपुष्यामृत येतात, मग त्यावेळेला देवीला असा काय खास नैवेद्य दिला जातो का?
अक्षय तिथीला पण कोशिंबीर हा नैवेद्य असतोय, पुरणपोळीचा तो आहेच, त्याला काही कधी हेच नाहीये, खाणं करायचंच नसतं. आणि सणावाराला म्हणताय ना, एकादशी वगैरे असते, त्या दिवशी उपवास असतो आंबाबाईचा, द्वादशीला दुसरा नैवेद्य असतो, लवकर उठून द्यायचा 8:30ला. मग एकादशी दिवशी रताळीची खीस, खजूर, शेंगदाण्याचे लाडू हा महानैवेद्य दाखवतात उपासाचा, असं असतं.
आता नैवेद्याबरोबरच त्यांना गरम पाणी वगैरे जे तुम्ही म्हणताय ते कसं दिलं जातं?
तो श्रीपाद बिडकर म्हणून आहे, तो एक वेगळा माणूस आहे, त्याला गरम पाणी, आरतीचं पंचामृत तो देतो. माझं नैवेद्य द्यायचं काम आहे. सकाळी धनुर्मासात मग वांग्याची भाजी, खिचडी वगैरे हा धनुर्मासात एक महिनाभर नैवेद्य असतो.
म्हणजे तिथीप्रमाणे नैवेद्य थोडाफार बदल केला जातो.
तिथीप्रमाणे बदल असतो. ह्याला असतो ना दिवाळीच्या वेळेला पाडवा वगैरे, ते पंचपक्वान वगैरे असं वेगवेगळं बनवलं जातं.
बनवलं जातं. बरं.
फळभाजी एक, पालेभाजी एक, चटणी कोशिंबीर वेगवेगळ्या बनवल्या जातात रोजच्या रोज.
बनवलं जातं. अजून किती वर्ष ही सेवा आहे तुमच्याकडे?
आता माझी 34 वर्ष <laughs> आहेत अजून. अजून 8-10 वर्ष आहे मी, नंतर मुलाच्या कडे बघूया.
तर आता जो हा रोजचा नैवेद्य केला जातो त्याचं जे साहित्य आहे ते तुमच्या स्वतःच्या खर्चातून घालता की देवस्थान समितीकडून तुम्हाला मिळतं?
नाही, देवस्थान समितीकडून येत आहे, मानधन पण देतात देवस्थान समिती.
आता इतके वर्ष झालं तुमच्या खूप, म्हणजे आता ही तुमची जी नैवेद्य करण्याची पिढी आहे ही तिसरी पिढी आहे, तर हे सगळं करत असताना एकूणच अंबाबाईबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला आनंद वाटतो, माझ्याकडनं चांगली सेवा करून घ्यावी असं आईनं मला वाटतं. भरपूर ताकद द्यावी तिनं करायची.
तर आज आपल्याबरोबर होत्या प्रियंका बोंद्रे आणि महालक्ष्मीला म्हणजेच अंबाबाईला ज्या पद्धतीनं नैवेद्य जातो त्याबद्दलचं त्यांनी पूर्णपणे माहिती आपल्याला दिलेली आहे. तो कशा पद्धतीनं जातो, तसंच वर्षभरामध्ये जे काही सण येतात त्या पद्धतीनं तो नैवेद्य बदलला जातो. तर तुम्ही आज आम्हाला खूप छान माहिती सांगितलात, याबद्दल तुमचे धन्यवाद. तर आता नवरात्र उत्सव चालू होतोय आणि नवरात्र उत्सवामध्ये देवीला 9 दिवस जे नैवेद्य दिले जातात याबद्दल आज आपण माहिती घेतलेली आहे. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.